वारे दुनिया, वारे दुनिया. घर प्रत्येकाचं स्वप्न असतं. घर. काही लोक खूप कष्ट करतात, खूप घाम गाळतात, रक्ताचं पाणी करतात, पोटाला पीळ देऊन एक एक रुपया ते जमा करतात आणि त्यांच्या स्वप्नातलं घर ते बनवतात, कष्टाचं बनवतात. आणि चार दिवसात कुणी येईल, हां, चार दिवसात कुणीही येईल आणि लगेच स्वतःचा हक्क गाजवायला लागेल. हं? असं कसं होईल? अरे ज्यांनी कष्ट केले आहे, त्यांनी कसं घर बनवलं आहे हे त्यांचं त्यांना. अरे त्यांनी त्यांच्या बायकोसाठी, त्यांच्या मुलाबाळांसाठी छत बनवलं. बाय चान्स ते गेले तर त्यांच्या मुलांनी कुणापाशी हात पसरायला नको किंवा ते बेघर व्हायला नको म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाबायकोसाठी घर बनवले. आणि दुसरं, चार दिवसात येणाऱ्या लोकांना काहीच अधिकार नाही, काहीच हक्क नाही की त्यांनी दुसऱ्यांना बेघर करावं म्हणून, किंवा त्यांच्या रिलेटिव्हला पण काहीच हक्क नाही की ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांच्याच घरातून त्यांना बेघर करतील म्हणून. आणि बाय चान्स ज्यांना बेघर करायच्या नादामध्ये त्यांच्याच मुलाबाळांनी किंवा सुनांनी त्यांना जर बेघर केलं तर मग काय? आपल्यासारख्यांचा किंवा चार दिवसात येणाऱ्या लोकांचा असा काहीच अधिकार जमत नाही किंवा काहीच हक्क जमत नाही की आपण दुसऱ्यांना बेघर करू म्हणून, आपण दुसऱ्यांना बेघर करू म्हणून. त्यां ज्यांच्या स्वतःचं हक्काचं घर आहे त्यांच्या त्यांना बेघर करायच्या चक्करमध्ये काही मूर्ख लोक स्वतः बेघर होऊन जातील, त्यांना कळणार पण नाही. ही देवाची लीला असते. त्यामुळे कधीच कुणाला बेघर करायचा विचार करायचा नाही किंवा चार दिवसात येऊन हक्क गाजवायचा प्रयत्न करायचा नाही. एवढाच हक्क गाजवायचा असला तर स्वतः कष्ट करायचे किंवा स्वतःच्या मालकीचा हक्क त्यांनी त्यांच्या मुलाबाळांना द्यायचा.